पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास परतवाडा ते अंजनगाव महामार्गावर राज्य परिवहन बस आणि एका क्रुझर वाहनात भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने दोन्ही वाहने समोरासमोर भिडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. या भीषण अपघातात क्रुझर वाहनातील तिघांचा जागीच करुण अंत झाला अशी माहिती समोर येत आहे. अपघात घडताच रस्त्यावर अनेकांनी धाव घेतली. क्रुझर वाहनात अडकलेल्या मृतकांना बाहेर काढण्याचा यावेळी प्रयत्न करण्यात आला. घटनेची पोलिसांना माहिती दिल्याने पोलिसांनी तत्काळ अपघात स्थळ गाठले. अपघात घडलेली क्रुझर वाहन हे सांगली जिल्ह्यातून असून मृतक सुद्धा सांगली जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती सुद्धा समोर येत आहे. काही वेळ रस्त्यावर ट्रॅफिक जाम सारखी परिस्थिती निर्माण झाल्याने ती पोलिसांनी सांभाळली. मृतकांना शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर तसेच जखमींना पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती व अचलपूर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी हलवण्यात आले आहेत. पुढील घटनेच्या तपासात आता पोलीस लागले आहे.